Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
आज ही जाहीर सभा शेवटची सभा इकडची आजची याला संबोधित करतो. हे आपलं शेवटचं निवडणूक असू शकतं. आपल्याला हे लोक वंचित ठेवण्याचं व आपल्याला सत्तेपासून किती दूर ठेवायचं, हे कसं ठेवायचं दूर, हे आपले प्रस्थापित इकडचे बघू राहिलेत. मी तुम्हा सगळ्यांना एकच सांगतो की वीस वर्ष इकडे एकाच घरातले तीन ते चार उमेदवार निवडून येतात. ही घराणेशाही कुठेतरी आपण आता आपल्याकडे ती संधी आलेली आहे की ती थांबवण्यासाठी. मी तुम्हा सर्वांना एवढीच विनंती करतो की जर वीस वर्ष अख्ख्या लोहा कंधारमध्ये कुठेही काहीही एकाही जागेवरती एकाही जागेचा कसलाही विकास होत नाहीये, पण तुम्ही तेच बघाल तर तिकडे फक्त आणि फक्त इकडचे आमदार त्यांचा विकास होत चाललाय, त्यांच्या प्रॉपर्टीचा विकास होत चाललाय, त्यांच्या घराचा विकास होत चाललाय, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचा प्रसा विकास होत चाललाय. पण कुठे ना कुठेतरी आपल्या लोकांना डावलल्या जातंय. हे ह्यांचं आधीपासूनच कृती आहे. ते बाबासाहेबांना सुद्धा डावलण्याचा प्रयत्न करत होते, बाबासाहेबांना सुद्धा खाली प्र-, पाडण्याचा प्रयत्न करत होते, पण बाबासाहेब कधी मागे नाही फिरून पाहिलं त्यांनी. आता आपण एवढे सगळे एकसाथ असून, जर आपण एवढे सगळे एकसाथ असून काही करत नाही आहोत तर प्रश्न आपल्यावरती पडतो की जर बाबासाहेब एकट्यांनी एवढं सगळं आपल्या सगळ्यांसाठी केलं, आपल्या हक्कांसाठी लढले, आपल्या पा-, पाण्याच्या हक्कापासनं ते आपण खुलेआम मैदानात कुठेही फिरून, कोणालाही काहीही बोलून, कसंही फिरून, कुठेही जाऊन हे एवढे हक्क जर आपल्याला बाबासाहेब एकटे देऊ शकतात तर आपण एवढे सगळे मिळून एक तरी लोहा कंधारमधला उ-, उ-, आमदार या संसदेत पाठवू शकतो. आज अख्ख्या लोहा कंधारमध्ये फिरताना एकच लक्ष गेलं ते म्हणजे की इकडचा उद्योग, इकडचे सगळे उद्योग बंद झालेत. आपल्या सगळ्यांना बेरोजगार ठेवण्याचं काम इकडचे प्रस्थापित करतायत, भले ते खासदार असो, आमदार असो.
आपल्याला कसं शिक्षणापासून दूर ठेवायचं हे त्यांचं सगळं चाललेलं शर्यत आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो की आता ही वेळ आपल्याला गेलेली नाहीये. आता सुद्धा आपल्याला एक शेवटची संधी भेटलेली आहे. या संधीचं सोनं आपल्याला करायचंय. येत्या वीस तारखेला चार क्रमांकावरती बटन, बॅटचं बटन असेल, त्याला भरघोस मताने निवडून देणं ही आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी आहे. आणि मी तुम्हाला एवढंच इकडे सांगतो की आता काळ बदललाय. आता आरक्षण पासून आपले जेवढे जेवढे हक्क आहेत ते सगळे आपल्याकडनं हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतायत. आपले आई बाबा आजोबा यांना सगळ्यांना ते फायदे भेटलेत. बाबासाहेबांनी जे दिलं ते सगळं त्यांना भेटलं. पण आता वेळ आपल्यावरती आली आहे, वेळ माझ्यावरती आली आहे, वेळ माझ्या वयाच्या पोरांवरती आली आहे, वेळ माझ्या वयाच्या पोरींवरती आली आहे आणि माझ्या पुढच्या पिढींवरती, तुमच्या पुढच्या पिढींवरती ही वेळ येणार आहे आता. तर आपल्याला आत्ताच्या आत्ता जर आपण निर्णय नाही घेतला तर मग आपल्याला आपल्याला नाही बट आपल्या पुढच्या पिढीला जे भोगावं लागेल ती पिढी आपल्याला माफ करेल की नाही करेल. बाबासाहेबांनी एक खूप मोठी क्रांतीची सुरुवात केली होती. त्या क्रांतीला आपण एक ठाम देतो की त्या क्रांतीला पुढे घेऊन जाण्याचं काम करतो, हे सगळ्यां आपल्यावरती आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की वीस तारखेला बॅट या क्रमांक चौथ्या क्रमांकावरती बॅट या निशाणीला भरघोस मताने निवडून द्या आणि चंद्रसेन पाटील साहेबांना भरघोस मताने निवडून द्या. मी तुम्हाला खात्री देतो, जे वीस वर्षात इकडे काही झालं नाहीये ते पुढील पाच वर्षात एवढं विकास करतील. आणि आपल्या सर्वांसाठी सगळ्यात पहिलं तर बाबासाहेबांचं जे वाक्य आहे, वाचाल तर वाचाल, तर इकडे सगळ्यांसाठी आपल्यासाठी आजकालचे सगळेच उमेदवार येतात, खासदार येतात, सगळे येतात की मी तुमच्याकडे पुतळा बांधेन, हे बांधेन, पण त्या पुतळ्याने बाबासाहेबांना फक्त पुतळ्यात नकोय आम्हाला, बाबासाहेब आम्हाला आमच्या डोक्यात हवेत, डोक्यात. हा जर जेव्हा आपण जो बदल घडवू तेव्हा खरा खऱ्या खऱ्यामध्ये बाबासाहेबांना न्याय भेटेल आणि त्यांना कुठेतरी वाटेल की मी काय जे काम केलंय ते माझे लोक, जी माझी जनता आहे ज्यांच्यासाठी मी संघर्ष केला, ती जनता माझ्यासाठी कुठेतरी न्याय देऊन मला पुढे घेऊन जाण्याचं काम करते. एवढंच म्हणून मी इकडे थांबतो. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.